मागील काही दिवस ऐन हिवाळ्यात पावसाच्या सरी बरसल्यानंतर आज नाशिककरांची सकाळ दाट धुक्यात झालेली आहे. प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी घेतलेला हा आढावा.
संपूर्ण नाशिक शहर आज दाट धुक्यामध्ये हरवून गेलेलं आहे. संपूर्ण शहरावर दाट धुक्याची चादर जी आहे ती पसरल्याचं आज सकाळपासून आपल्याला पाहायला मिळत आहे. मी आता गोदा घाटावर आहे. गोदा घाटावरची ही आत्ताची दृश्य आहे. सकाळचे 8 वाजून गेलेले आहेत, मात्र तरीसुद्धा संपूर्ण गोदा घाटाचा परिसर असेल, रामकुंड असेल, लक्ष्मणकुंड असेल, हा संपूर्ण परिसर या दाट धुक्यामध्ये हरवून गेल्यासारखा आपल्याला पाहायला मिळतोय. या गोदा घाटावरची जी लहान मोठी मंदिरं आहेत ती सुद्धा या धुक्यामध्ये अगदी दिसेनाशी झालेली आहेत. तर संपूर्ण शहरात देखील अशाच पद्धतीने दाट धुक्याची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून नाशिकमध्ये असलेलं ढगाळ वातावरण, त्यातच अवकाळी पावसाने देखील नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात हजेरी लावलेली होती. जोरदार अवकाळी पाऊस काल नाशिकमध्ये झालेला होता. त्यामुळे वातावरणातल्या या बदलांचा परिणाम नाशिकमध्ये पाहायला मिळतोय. वातावरणातल्या या बदलांमुळे वातावरणातली आर्द्रता जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यामुळेच आज सकाळपासून नाशिकमध्ये आपल्याला दाट धुक्याची चादर पसरल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण शहरामध्ये अशाच पद्धतीने दाट धुकं पसरलेलं आहे. शहरातले गोदा घाटाचा परिसर असेल किंवा शहरातले सर्व रस्ते जे आहेत ते या धुक्यामध्ये हरवून गेलेले आहेत. त्यामुळे आज नाशिककरांना या दाट धुक्याचा आणि एका आल्हाददायक वातावरणाचा अनुभव नाशिककर आज घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Abhijit Sonawane, Saam TV, Nashik.